सर्वांना नमस्कार. पुढच्या पंधरा दिवस आपण आयुष्मान भारत कॅम्पचा मोठा मिशन सुरू करत आहे. त्यामध्ये आपल्या सगळे नागरिकांना माझं आव्हान आहे की आपला आयुष्मान कार्ड तुम्ही काढून घ्यावा. त्यासाठी आपल्याला दोन डॉक्युमेंट गरजेचे आहे. एक आहे आधार कार्ड आणि दुसरा आहे आपल्याला अपडेटेड राशन कार्ड. यामध्ये आपण आशामार्फत, राशन कार्ड दुकानदारांमार्फत आणि सोबत आपण व्ही एल मार्फत, सी एस सी सेंटर आहे त्यांच्यामार्फत आपण हे उपक्रम, हे अभियान, हे कॅम्पेन आहे ते चालू करत आहेत. यामध्ये माझ्या नागरिकांना आव्हान आहे की असे केंद्रामध्ये तुम्ही भेट देऊन स्वतःचा कार्ड काढावी, कारण की त्याच्यामार्फत आपल्याला पाच लाखापर्यंत मोफत उपचार भेटत आहेत. आणि यासोबत मला लोकांना हे पण आवाहन करायचं आहे की जर कोणताही सी एस सी केंद्र जर ओव्हरचार्जिंग करत असेल तर त्याच्या संदर्भात पण जिल्हा प्रशासनाला कळवावे. धन्यवाद.